नऊ गायी सहा वासरांची सुटका, गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या जनावरांनी भरलेला ट्रक पकडून नऊ गायी आणि सहा वासरांची गुन्हे शाखा युनिट दोननं सुटका केली आहे. अवैधरित्या विनापरवाना गोवंश हत्या आणि गोवंश वाहतूक करणाऱ्या इसमांवर कारवाई सुरू असताना बावीस जूनला गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक रोड परिसरात सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेत असताना मनोहर शिंदे यांना नाशिक रोडकडून सिन्नरकडे जाणाऱ्या नाशिक पुणे महामार्गावर टाटा कंपनीचा ट्रकमध्ये गोवंश जातीच्या गायी आणि वासरू कत्तल करण्यासाठी घेऊन जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. पथकानं तात्काळ मिळालेल्या माहिती आधारे नाशिककडून पुणे बाजूस रस्त्यावरील क्रमांकाच्या ट्रकला दारणेश्वर मंदिरसमोर नाशिक पुणा रोड, नाशिक रोड, नाशिक येथे सापळा लावून ट्रकमधील संशयित दोन जण वाहक वाहन मालक बिलाल उस्मान मरेडिया वयवर्ष एकतीस राहणार ग्राम काकोशी, तालुका सिद्धपूर, जिल्हा पाटण, राज्य गुजरात, तसेच ट्रक चालक महेंद्रसिंग जगजीत सिंग जाधव वयवर्ष सव्वीस राहणार समू नानावास, तालुका डिसा, जिल्हा बनासकांठा, राज्य गुजरात यांच्या ताब्यातील वाहनात नऊ गायी, सहा वासरू आणि एक मृत वासरू यांना क्रूरतेनं वाहन क्षमतेपेक्षा जास्त संख्येनं दाटीवाटीनं भरून मिळून आले. सविस्तर पंचनामा करून नऊ गायी, सहा वासरू आणि ट्रक असा एकूण बारा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार आदींनी केली आहे.